आयुष्य जगताना आपण सर्व गोष्टींचा विचार करतो की हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझ्या माणसांचं आहे. पण थोडासा जर विचार केला तर आपलं कोणीच नसतं. आपलं काय असतं तर आपले केलेले चांगले कर्म, जेच कर्म आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपला साथ देत असतात आणि त्यानंतर देखील आपलं सर्व काही सुखकर करत असतात, ते म्हणजे आपलं पुण्यकर्म. हे पुण्यकर्मच आपल्याला नेहमी तारत असतात. तर जेव्हा आपण विचार करतो, दशरथ राजाला चार पुत्र होते, परंतु जेव्हा त्यांचा मृत्यू जवळ आला होता आणि ते मृत्युमुखी पडले होते त्यावेळेस त्यांच्याजवळ एकही कोणी नव्हतं. त्याचप्रमाणे सीता हरण झालं, श्रीरामांसारखा पती असताना सुद्धा सीतेचं हरण झालं, त्यावेळेस तिच्याजवळ कोण होतं? कोणीच नव्हतं. लंकेचा रावण अनभिषिक्त सम्राट होता, ज्ञानाचा देखील तो एक सम्राट होता, संगीताचा सम्राट होता, सर्व गोष्टीचं त्याला ज्ञान होतं, तरी देखील मरताना शेवटच्या क्षणाला त्याच्यासोबत कोणीच नव्हतं. द्रौपदीचे पाच पती होते, पाच पांडवांची ती द्रौपदी होती, परंतु तिचं वस्त्रहरण होताना तिच्याजवळ कोणीच नव्हतं. तिचं असं कोणीच नव्हतं जे तिला वस्त्रहरणापासून वाचवू शकेल. शरशय्येवरती पडलेले भीष्म पितामह, त्यांच्या वेदनेचा भागीदार देखील कोणीच नव्हतं, एकटेच त्या सर्व वेदना सहन करत होते. अजून उदाहरण पाहत गेलो तर आपल्याला लक्षात येईल, चक्रव्यूहामध्ये अडकलेला अभिमन्यू, त्याच्यावर प्रेम करणारे, लाड करणारे, त्याचं कौतुक करणारे सर्वच जण होते, परंतु त्याला चक्रव्यूहातून बाहेर काढणारं मात्र कोणीच नव्हतं. श्रीकृष्ण सर्व गोष्टींमध्ये व्याप्त होते, कणाकणात चराचरात व्याप्त झालेले होते, परंतु त्यांच्या शेवटी जेव्हा त्यांना बाण लागला तेव्हा देखील त्यांच्याजवळ कोणीच नव्हतं. एवढे सर्व वीर पराक्रमी असून देखील त्यांच्या अवघड काळात किंवा वाईट वेळेला कोणीच त्यांच्यासोबत नव्हतं. तर आपण कोण आहोत याचा प्रत्येकानं गांभीर्यानं विचार करावा. आपलं आचरण, आपली विवेकबुद्धी ही शुद्ध आणि स्वच्छ ठेवावी. आपले कर्म हे नेहमी स्वच्छ आणि सुंदरच असले पाहिजेत, तरच आपल्याला पुण्य प्राप्त होईल. आणि हे पुण्यफळ हेच आपल्या आयुष्याचं एक गमक आहे. हे पुण्यफळ आपल्याला आयुष्यात सर्व त्रासातून आपल्याला मुक्ती देईल, आपल्या सर्व दुःखातून आपल्याला सोडवेल, आपल्या सुखाच्या क्षणांचं हेच भागीदार बनेल, आपल्या सुंदर आयुष्याचा हाच जोडीदार बनेल. त्यामुळंच म्हणतात, नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एक प्राण्या माझे माझे म्हणून.
म्हणजेच काय की कोणीच कोणाचं नसतं. जेव्हा अंतिम समय येतो त्यावेळेस एकट्यालाच तो प्रवास करावा लागतो. आपल्याला सोबतही काही नेता येत नाही, सर्व काही सोडून जावं लागतं. म्हणून जोपर्यंत आयुष्य आहे आपलं तोपर्यंत छान सुखा समाधानाने जगा आणि पुण्यकर्मावर लक्ष द्या. एखाद्याला लुबाडून लुटून त्याचं वाईट करून कधीच काही कमवू नका. प्रत्येक गोष्टी ह्या चांगल्या गोष्टीसाठीच कमवा, त्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल. जय जय रामकृष्ण हरी.